नमस्कार मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार Facebook अकाउंट बंद झाल्याची माहिती जगभरात पसरली आहे. पण असं नाही आहे, ते फेसबुकचाच काहीतरी सॉ सॉफ्टवेअर प्रॉब्लेम असल्याकारणामुळे ते बंद झालेले आहे. आत्ताच फेसबुकचे सी ओ यांची एक पोस्ट दिसते, ती पोस्ट आपण बघूयात काय आहे. ट्विटरवर पोस्ट केलेली त्यांनी. त्यांनी असं म्हणलेलं आहे, chill guys, wait few minutes, everything will be solve. म्हणजे त्यांचं म्हणण्याचं आहे, शांतता राखा, सुरळीत वेळामध्ये तुमचं Facebook चालू होऊ शकतो आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, हेच मला म्हणायचं आहे.